नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर बरेच दिवस व्हिडिओ आला नाही, सारखं एकच कारण होतं की मोबाईल पकडाय कोण नाही, मोबाईल पकडाय कोण नाही. पण खरं सांगू म्हणजे ते आज स्वप्न माझं पूर्ण झालं आहे. ते स्वप्न म्हणजे मी स्वतः खरेदी केलेलं नाही आहे. म्हणजे जे काय स्टँड घ्यायचं होतं आपल्याला, स्टँड ट्रायपॉड म्हणतात त्याला, ते आज म्हणजे मला आज मिळालेलं आहे. तर ते छान असं गिफ्ट म्हणजे माझ्या नणंदबाईंनी दिलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी, खूप छान आहे आणि कमी जास्त पण करता येतं. पार्सल पाठवून दिली त्यांनी, ह्याच्यात ते पॅकिंग आलं होतं. तर म्हणजे खूप मला आनंद झाला आहे आणि खूप भारी पण वाटते. काय व्हायचं ताईंनो, बऱ्याच वेळा असं माझी मुलगी मोबाईल पकडायची तेव्हा मी म्हणजे व्हिडिओ शूट करायची. तर जेव्हा ती घरात असेल तेव्हाच मला व्हिडिओ शूट करायला यायचा आणि नसेल तर मला व्हिडिओ टाकताच येत नव्हते आणि करता पण येत नव्हते. तर म्हणजे मला एवढा ह्यातून असं सांगायचं आहे की म्हणजे मोबाईलवरनं पण आपल्याला व्हिडिओ शूट करायला येतात, पण त्यासाठी आपल्याला डबल माणूस पाहिजे असतं. म्हणजे मोबाईल एकाने पकडायचा आणि आपण तो व्हिडिओ काढायचा. तर ज्या ताईंना म्हणजे ज्या ताई नवीन असतील त्या मोबाईलवरती व्हिडिओ करत असतील तर म्हणजे कसं म्हणतो बिना स्टँडचे, त्या ताईंना माहीत असेल काय अवस्था होती ते. तर अशा प्रकारे हे आहे बघा, इथे कमी जास्त करायचे. म्हणजे जे यूट्यूबवाले ताई आहेत त्यांना सगळ्यांना माहीत असेल काय कशी असते ह्याची प्रोसेस ती. आणि ज्या नवीन ताई आहेत ज्यांच्याकडे अजून नाही आहे त्यांना थोडीफार म्हणजे माहिती होईल किंवा किती सोपं जातं हे पण त्यांच्या लक्षात येईल म्हणून हे दाखवती. आणि ह्याला अशी खाली ना हुक आहेत म्हणजे मोठं करायला. तर आता ही तुम्हाला दाखवते प्रत्येकाला किती होतं ते. तर ना मला खरंच शॉपसाठी सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, माझ्या नातेवाईकांनी आणि ज्या माझ्या फॅमिली मेंबर म्हणजे ज्या ताई झाल्या ना माझ्या, तर त्या ताई पण खरंच खूप भरभरून प्रेम देत आहेत. ज्या ताई कमेंट खूप छान छान करतायत, एवढे सपोर्ट करतायत. म्हणजे जरी साडीचा व्हिडिओ टाकला तरी कशा पद्धतीने म्हणजे खोलून दाखवा ताई किंवा काय बरेच सांगतात की कसं हे केलं पाहिजे, म्हणजे काय मी सुधारणा केली पाहिजे थोडक्यात हे सांगतात. तर हे पण माझ्यासाठी एक प्रकारचं गिफ्टच आहे. तर इथे बघा दुसरा पार्ट आपण ओपन करूयात, म्हणजे कितपत मोठं होतं मी दाखवते तुम्हाला. एवढ्या उंचावरती होऊ शकतं, म्हणजे अजून एका ह्याच्यावरती होते, अजून उंच होते, तुम्हाला दाखवते. तर एवढं असं हे स्टँड होते.
तरी म्हटलं <laughs> हे का झालं, एका साईडचा पाय हे करायचा होता. तर एवढ्या उंचावरती स्टँड आहे जेणेकरून म्हणजे आपल्या कमरेच्या वरती, तर आपण आता एकटं म्हणजे एकटी म्हटलं तरी मी शूट करू शकते. आणि आपले व्हिडिओ आता रोज येतील, तर रोज नाही आले तरी किमान दिसाड तरी व्हिडिओ नक्कीच येईल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत जावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जावा. तर ह्या गोष्टी करण्यासाठी म्हणजे चॅनल सुरू करण्यासाठी किंवा कोणताही व्यवसाय सुरू करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आपल्याला घरातून सपोर्ट असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मला तसं म्हणजे घरातून खूप सपोर्ट आहे माझ्या मिस्टरांचा, किंवा माझ्या मुली पण मला भरपूर मदत करतात म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट करायचं असेल तर. आणि माझे नातेवाईक पण म्हणजे असं हे करतात की कर तू, जमेल तुला, चांगले असं म्हणजे प्रोत्साहन. कसं होतं, निगेटिव्ह जरी आपल्याला बोललं एखादं तरी आपलं मन असं मनाचं खच्चीकरण होतं आणि आपल्याला तिथपर्यंत पोहोचू वाटत नाही. पण तसं म्हणजे माझ्या बाबतीत तर होत नाही आहे. हां, शेवटी चार लोक असतात वाईट बोलणारी, पण मी माझ्या नातेवाईकांविषयी सांगते. माझे नातेवाईक तसे कोणच नाही आहेत आजूबाजूला, म्हणजे कसं म्हणतो आपण ते असतात ते थोडं चालतंच, कारण काळाची गरज आहे. काळ खूप म्हणजे बदलला आहे. तर अशा पद्धतीने म्हटलं चला आज सगळ्याच ताईंना दाखवावं, ज्या ताई नवीन असतील तर त्यांना पण फायदा होईल की म्हणजे घ्यायच्या आधी हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो, मलाही पडत होता ना ताईंनो, तर की म्हणजे केवढं येईल स्टँड आणि जमेल का आपल्याला, किंवा केवढा असेल, मग पैसे घालवायचे किंवा काय, असं थोडा विषय राहतोच. पैसे विनाकारण जाऊ नये, आपण कधी ते घेतलेलं नसतं ना. तर पण खूप छान आहे स्टँड. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला सांगा. माझ्या नंदुबाईंनी मला ऑर्डर केली, त्यांना मी विचारून ती लिंक तुम्हाला शेअर करेन, तुम्ही पण तिथून ऑर्डर करू शकता. तर अशा पद्धतीने आज आपला छोटासा व्हिडिओ होता.